एका अँकर उचलत आहेत, अँकर टाकला होता आम्ही. हालत खराब झाला मित्रांनो, भरपूर गरमी आहे.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल तर आम्ही कंटिन्यू 4 दिवस झाले पोर्टवरती होतो, स्टील लोड केलं आणि आता आम्ही चाललो. कुठे चाललो ते तुम्हाला कॅप्शन वाचून समजलं असेल की आम्ही कुठे चाललो ते. तर म्हणजे आज आम्ही सकाळीच आलो, अँकर टाकला होता आणि आता रात्रीचे 10 वाजल्यात आणि 10 वाजता आम्ही निघालो. कुठे निघालो ते तुम्हाला कॅप्शन वाचून समजलंच असेल. तर आता तुम्ही कंटिन्यू राहा आणि आम्ही सेलिंगला काय करतो काय नाही ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो. तुम्हाला समजलं असेल कॅप्शन वाचून आम्ही कुठे चालले ते. अँकर उचलत आहेत, अँकर टाकला होता आम्ही. हा बघा मित्रांनो, सेकंड ऑफिसरसाठी आलेला आणि तिकडे OS म्हणून काम करतोय आणि आपला आवडता माणूस सोहेल. चला तर मित्रांनो, गुड नाईट. आता झोपतोय, 10:30 वाजल्यात. 12 वाजता पुन्हा आपल्याला सेलिंग वॉचसाठी जायचं आहे. 1 ते 1.5 तास झोप भेटणार आपल्याला जास्तीत जास्त. त्याच्यानंतर पुन्हा 6 तास वॉच. पूर्ण हालत खराब. Good night, bye. Morning मित्रांनो, तर आम्ही चाललेलो आता सेलिंगवरती, पण सेलिंगवरती न जाता रात्री अचानक अँकर ड्रॉप केला आम्ही, कारण वेदर खूप खराब असल्या कारणाने पुढे न जाता आम्ही अँकरच ड्रॉप केला आहे. तर आता सेलिंग कधी होते ते मी तुम्हाला सांगेलच. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकतात की वारासुद्धा भरपूर आहे, त्याच्यामुळे नाही गेले आम्ही. पूर्ण शिप अँकरवरतीच आहेत मित्रांनो. सकाळचे 6 वाजल्यात आणि बघा मित्रांनो, इराणमध्ये पूर्ण वेदर खराब आहे मित्रांनो, वारा सुद्धा भरपूर आहे.
आणि ही आमची शिप लोडेड. नमस्कार, गुड आफ्टरनून. तर आता आपण वॉचवरती आलो आणि वॉचवरती आल्याला आपल्याला समजलं की 6 वाजता सेलिंग आहे, म्हणजे कमसे कम 2 तास आपल्याला वॉच करावा लागेल. तर यांचा काही भरोसा नाही मित्रांनो, 6 वाजता बोलतील ना रात्री 12 वाजता काय सेलिंग करतील, म्हणून यांच्यावरती विश्वास ठेवून फायदा नाही आहे. त्यामुळे आपला वॉच जो आहे तो वॉचवरती आपण येतोय, ड्युटी करतोय आणि जातोय. कारण पुन्हा जर सेलिंग असली तर 6 तास वॉच आहे, मग 12 ते 6. तर बघू आता काय होते काय नाही ते. कारण वारा सुद्धा आता थांबला आहे, तर सेलिंग होईल मला तर वाटते, पण बघू काय होते ते. तर मित्रांनी बघा, ही सबमरीन आहे इराणची. तुम्ही बघू शकता ॲक्च्युली भरपूर लांब असल्या कारणाने तेवढं झुमिंग होत नाही आहे. तर याच सबमरीनचे व्हिडिओ काढण्याच्या नादात आमचे 5 दिवस मोबाईल जप्त होते मित्रांनो. म्हणजे मी नाही, आपला सोहेलने व्हिडिओ काढले आणि स्टेटसला टाकले होते. त्यानंतर त्याचा नंबर कॅप्टनकडे सेव्ह असल्या कारणाने मग ते मोबाईल जप्त होते. पण आपला टेन्शन नाही, आपण कॅप्टनचा नंबर आपल्याकडे नाही आहे म्हणून आपण टेन्शन नाही घेत आहोत. आता आम्ही सेलिंगवरती निघालो 5 वाजता आणि आता 2 तास झालेले सेलिंग होऊन. आणि फ्रेश वॉटर जो सी वॉटरचा पाईप आहे मेन इंजिनचा, तो लिकेज झाला आहे, तर पूर्णपणे आमची वाट लागलाय. पाणीच पाणी जमत आहे इंजिनमध्ये. तर ते अर्धा अर्धा एक एक तासानंतर ते पाणी आम्हाला बाहेर काढावं लागत आहे. तर आता आम्ही जातोय ना, ते पाणी पहिला बाहेर काढतोय, नंतर पुन्हा मला यायच्या वॉचवरती 12 वाजता, तेव्हा पुन्हा काय हालत असेल ते माहिती नाही. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग बघत राहा काय.
हा कधीच आपल्या व्हिडिओमध्ये यायला बघत नाही मित्रांनो, पण आज पहिल्यांदा आलाय, कारण जेव्हापासून व्हिडिओ चालू करतो आज लपून जातो, पण आज बघा कॅप्चर झालाय व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही सेलिंगवरती निघालो मित्रांनो. तर ही आमची शिप आणि बाजूला एक शिप आहे. आम्ही दोन्ही एकसाथ चालत, कारण बॅड वेदर असल्या कारणाने कॅप्टनचा फ्रेंडच त्या दुसऱ्या शिपवरती कॅप्टन आहे, तर त्यांनी दोघांनी कॉन्टॅक्ट करून दोघं एकसाथ चाललेत. हे बघा व्ह्यू. आणि हा किश आयलंड आहे मित्रांनो. याला पूर्ण यू टर्न मारून जायचं आम्हाला, म्हणजे रात्रभर नेटवर्क असेल म्हणून टेन्शन नाही वॉचवरती पण. आणि मला इकडनं जायचं आहे या अंधारातून, कसं जायचं ते मला स्वतःला समजत नाही आता मित्रांनो, कसं जाऊ कसं नाही ते. तर बघूया आता जातो हळूहळू. तर मित्रांनो आपण टॉर्च चालू करून चाललो आता हळूहळू, प्रयत्न करतोय जाण्याचा, कारण लाईट तर नाही चालू करू शकत सेलिंगवरती आहेत म्हणून. तर टॉर्च चालू करून चाललो मी हळूहळू. तिथपर्यंत जायचं आहे याच हालातीमध्ये. चला तर मित्रांनो आता आपण वॉचवरनं आलो, वॉचवरनं आला, आता फ्रेश वगैरे होतोय, जेवतोय आणि झोपतोय. पुन्हा 12 वाजता मला वॉचवर जायचं आहे. चला तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो आता आपण आलो वॉचवरती, सेलिंग वॉचवरती. तुम्हाला आवाज येत नसेल, आवाज याच्याकरता येत नसेल कारण आता इंजिन चालू आहे, इंजिन चालू असल्या कारणाने आवाज येत नाही आहे. तर आता आपण सेलिंग वॉचवरती आहे, 12 ते 6 आपला सेलिंग वॉच आहे. तर सेलिंग काहीच काम नसेल, फक्त इंजिनचा वॉश करायचा, फ्रेश वॉटर टेम्परेचर वगैरे चेक करत राहायचं. तर काही नाही, आता बसलो टाइमपास करत, बसून बसून चेक करायचं, बस एवढंच काम आहे. बसून बसून सुद्धा कंटाळा येणार आपल्याला. बाहेर गेलं तर वारा एवढा आहे की बाहेर उभा राहून पण नाही चालत. तर चला आपण बसून बसून जाऊया बाहेर. कसं आहे की रात्रीचं समुद्रामध्ये चारी बाजूला पाणी आणि आज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न. आपल्या जोडीला ती शिप चाललेली मी तुम्हाला अगोदर दाखवलेलं की दोन्ही एकत्र निघालेत. ती शिप आता भरपूर आपल्यापासून डिफरंट म्हणजे लांब आहे आणि अगोदर ती आपल्या पुढे होती, पण आता आपल्या मागे गेलाय ती. थोडं मागे पुढे चालत आहे, मागे पुढे मागे पुढे. आणि शिप येत आहे आता तिथे पोर्ट साईडने आमच्या, सॉरी स्टारबोर्ड साईडने. काय व्ह्यू आहे मित्रांनो बघण्यासारखं, पूर्ण अंधार आहे, चंद्र आणि आमचं अकोमोडेशन. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता वाजल्यात 5 आणि आपला वॉच ऑलमोस्ट संपत आलाय. 1 तासानंतर आपला वॉच संपणार आहे. त्याच्यानंतर जाऊन झोपायचा गपचूप. भरपूर झोप आलाय मित्रांनो. इंजिन रूममध्ये सुद्धा मी झोपत आहे, डुलक्या मारत आहे, म्हणून येतोय बाहेर बसतोय तुला. तर बघू माझ्या मागचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. सध्या वारा सुद्धा थांबलाय आता. हे आपली शिप. सकाळचे 6 वाजल्यात आणि सनराईज बघा मित्रांनो. गुड आफ्टरनून मित्रांनो. तर आता आपण आलो वॉचवरती. 12 ते 6 आपला वॉच आहे आणि पूर्ण इंजिन रूममध्ये हालत खराब आहे. हालत खराब असं आहे की टेम्परेचर खूप हाय आहे आणि चीफ इंजिनियर बोलला आहे की ECR मध्ये नाही बसायचं आहे, ECRच्या बाहेर बसायचं आहे. पूर्ण गरमी आहे आणि आता आपल्याला गरमीमध्ये बसायचं आहे. तर चीफ इंजिनियरला काय माहीत, तो थोडी ना इथे येणार आहे बघायला. आपण ECR मध्येच बसणार आहोत का, आता गरमी आहे भरपूर, AC मध्ये गपचूप बसायचा. तर तुम्ही कंटिन्यू राहा. आणि ही शिप बघू शकता तुम्ही मित्रांनो. जी काल आपल्यासोबत चालली होती ती शिप आता आपल्या मागे आलाय. मॉर्निंग टाइमला भरपूर पोर्ट साईडने भरपूर लांब होती, आता आपल्या मागे मागेच आहे.
आता आपण आता इंजिन रूम मध्ये आलो. हात लावून पण ना चालत, भरपूर गरम आहे. हालत खराब झाला मित्रांनो, भरपूर गरमी आहे, भरपूर म्हणजे भरपूरच. 2 मिनिटं बाहेर राहून पण ना फायदा, पूर्ण जरा गरमीने भिजतो. काय होईल 6 तास काय सांगता येत नाही. फक्त 1 तास झाला आता, अजून 5 तास बाकी आहे. हालत खराब. इंजिनियरला काय माहिती काय हालत आहे, फक्त सिलेंडर फुटतो. टेम्परेचर बघू शकता तुम्ही, टेम्परेचर किती आहे ते. चला तर आपण एक राऊंड मारून येऊया मित्रांनो इंजिनमध्ये. तुम्हाला दाखवतो काय काय चेक केलं जातं. फ्रेश वॉटर टेम्परेचर हे खराब आहे मित्रांनो, याच्याने चेक करा लागतं. हे सिलेंडरचे हेड टेम्परेचर आहे 2, 3, 4, 5. साईडचा पॅरामीटर आहे. हा जनरेटर आहे आपला. आणि एक स्टारबोर्ड साईडचा आहे.
हॅलो मित्रांनो, आता आपण दुबईमध्ये पोहोचलोय आणि दुबईमध्ये पोहोचलो 6 वाजता. तब्बल 24 तासानंतर आपण पोहोचलोय. मागच्या टायमाला आपण 18 तासामध्ये पोहोचलेलो. अजून दुबईला नाही पोहोचलेलो, पण फक्त त्यांच्या अँकर स्टेशनवरती पोहोचलेलो. टाईम आहे दुबईला पोहोचायला. तर आता आपण जाऊया थोडा सनराईज, सॉरी, सनसेटचा व्ह्यू घेऊया. कारण बसून बसून 6 तास कंटाळा आला. अजून थांबायचं मला इथे. चला, आता आपण सनसेटचा व्ह्यू घेऊ थोडा. बघा आता मित्रांनो, सनसेट होत आहे, पूर्ण पाणी. हे व्ह्यू फक्त सीफेरर असतात त्यांनाच बघायला भेटतात, दुसरं कोणालाच बघायला भेटत नाही की समुद्राच्या मधोमध सनसेट बघायचा. हे आपण दुबईमध्ये अँकर स्टेशनवरती पोहोचलो आता आपण दुबईच्या. और ये अपना शिप. तर मित्रांनो, आता आपण वॉचवरनं वगैरे आलो, फ्रेश झालो, जेवलो, आता रूममध्ये आलो. ॲक्च्युली आता आम्ही आलेत दुबईला. दुबईला स्टील अनलोड करतील जबल अली पोर्टला आणि जबल अली पोर्टवरनं परत हमरिया पोर्टवरती जातील आणि तिकडे परत पुन्हा गाड्या लोड करतील. माझी तर पूर्ण हालत खराब आहे, कारण परत आता 1-2 तासानंतर पोर्टवरती जाणार आहे, तर पुन्हा इंजिनमध्ये जावं लागणार आहे. तर 1-2 तास रेस्ट आहे, तो रेस्ट करतोय, पुन्हा जातोय मग इंजिनमध्ये. हालत खराब आहे. व्हिडिओ शूटसुद्धा करायला मला जास्त टाईम नाही मिळाला, तरी मी ट्राय करतोय. तर तुम्ही कंटिन्यूला आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.